नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्याला दिसत आहेत तर हे पळसाच्या झाडाखाली पडलेले पळसाचे फुलं आहेत आणि हे पळसाचे झाड आहे, त्याला फुलं लागलेली आहेत. आता मार्च महिना सुरू झाला आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर आता वसंत ऋतूची सुरुवात सुरू होऊन पळसाची फुलं लागलेली आहेत. या पळसाच्या फुलांचा विशेष उपयोग म्हणजे आपण शेतकरी माणसं शेतामध्ये काम करत असताना उन्हामध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि त्यामध्ये त्या उन्हामध्ये गेल्याच्या नंतर मग आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते आणि आपल्याला उन्हाळे लागतात, खूप तहान लागते, मग उष्माघात होण्याची शक्यता असते. तशा पिरियडमध्ये जर या पळसाच्या फुलांचा जो रस असतो किंवा गर असतो तो जर पिला तर आपल्या शरीरातली उष्णता कमी होते आणि आपले शरीर थंडता राखण्यास कायम मदत होते, असा यांचा उपयोग आहे.